मित्रांनो, माझ्या बरोबर आहे होतो ना भविष्य दोन हजार चोवीसचं जे पेडगावचं मैदान होत आहे, मुख्य जबाबदारी असणारे म्हणजे आपले मोरे सरकार, अर्थात सुनिल मोरे, समालोचक सुनिल मोरे. मोरे सर नमस्कार.
नमस्कार.
आणि सगळ्यात पहिलं म्हणजे अं, पेडगावचं यात्रेचं मैदान आणि त्यानंतर गावाने दिलेली जबाबदारी तुमच्याकडे, काय बोलताय?
नाही, कसं होतं माहितीये का, एक माझं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांना सांगा सांगणं असतं की या जिंदगीत आल्यानंतर सगळे मरणारच आहेत, परंतु किड्या मुंग्या सुद्धा या ठिकाणी जगतात, आल्या काय आणि गेल्या काय. तसं या ठिकाणी मानवी जीवन या ठिकाणी देवाने आपल्याला दिलेलं आहे, त्याच पद्धतीत आपण जीवन जगलं पाहिजे. कुठेतरी आपण गेल्यानंतर मागल्याने आपलं नाव काढलं पाहिजे. तसं या ठिकाणी माझं मत होतं. आणि या बैलगाडी क्षेत्राने जे मला दिलं, जे जोपर्यंत ही बैलगाडी क्षेत्र राहील तोपर्यंत या ठिकाणी माझं नाव आजरा आजरामर राहील. तसं या ठिकाणी माझं एक म- प्रामाणिकपणे मत होतं, जसं माझं नाव सुनिल मोरे म्हटलं की पेडगाव, आणि तसंच त्या पद्धतीत पेडगावचं नाव सुद्धा या ठिकाणी उंचावरती गेलं पाहिजे असं माझी प्रामाणिकपणे भावना होती. परंतु या ठिकाणी मी गाववाल्यांसाठी गाववाल्यांनी या ठिकाणी मी प्रस्ताव मांडला आणि गाववाले सगळे धावून आले. या ठिकाणी एक गावचं आपलं सिद्धनाथ यात्रेचं मैदान या ठिकाणी आपण आयोजित करत असतो.
मला आता एक प्रश्न विचारायचा आहे, तो प्रश्न आता असा आहे, मोरेंना मैदान घेण्यापासून ते मैदान संपन्न होण्यापर्यंत, मोरे साहेब मला एक सांगा, आता तुम्ही किती दिवस झोपले नाहीत ह्या मैदानासाठी?
नाही, या मैदानासाठी झोप फक्त माझी रात्री उडाली, कारण रात्री काय झालं, सर्व भागात या ठिकाणी पाऊस झाला आणि या ठिकाणी आमचं एक सांगायचं काम असतं, कसं होतं माणसाला तोंडा म्हणल्यावर माणूस बोलतो. आम्ही प्रामाणिकपणे सांगत होतो की बाबा मैदानात पाऊस अजिबात नाही, परंतु या ठिकाणी माणसांचा त्याच्यावरती विश्वास नव्हता की आमच्याकडे पाऊस आणि तुमच्याकडे कसा काय नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला खोटं बोलायला जमत नाही आणि खोटं बोल रेटो बोल नाही या आपल्या या ठिकाणी बुद्धीला सुद्धा पटत नाही. या ठिकाणी अजिबात पाऊस झाला नाही. या ठिकाणी निसर्ग सुद्धा एकवीस सहाच्या मैदानाला धावून येत असतो.
बरोबर मोरे साहेब. मित्रांनो, आता एवढं प्रेशर आहे मोरे साहेबांना, फक्त एकच गोष्ट आहे ह्याच्यामध्ये, मैदान कसं संपन्न होत आहे, कसं व्यवस्थित होत आहे, ह्याच्यामध्ये कुठलीही शंका कुशंका आणि त्याचबरोबर एक मोरे सरकारवर यांच्यावरती असलेला विश्वास, काय बोलतोय या विश्वासाबद्दल?
नाही, विश्वास म्हणजे या ठिकाणी बैलगाडी क्षेत्राने आपलं एक समीकरण पण असं आहे की बैलगाडी मालकांना माहिती आहे जिथं मोरे असेल तिथं पारदर्शकपणा, त्यामुळे या ठिकाणी बैलगाडी मालक आवर्जून या मैदानाला उपस्थित राहतात आणि सहकार्य माझं मैदान म्हणून या ठिकाणी ते सहकार्य करतात. आजच्या या मैदानाचं सुद्धा श्रीफळ या ठिकाणी ग्रामस्थ नाही, या ठिकाणी अकरा भागातील अकरा सामान्य बैलगाडी मालक त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपण श्रीफळ वाढवलं आणि या मैदानाला सुरुवात केली. कारण ही मैदानाचं म- एक हीच आहे की सर्वसामान्य हक्कांचं या ठिकाणी बैलगाडी मालकांचं मैदान या ठिकाणी या मैदानाला संबोधलं जातं.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, आजचं जे मैदान जे संपन्न होणार आहे, काय टार्गेट असणार आहे? मागच्या वेळेला तुम्ही तो रेकॉर्ड ब्रेक केलेला, आता पण तो रेकॉर्ड ब्रेकच्या मार्गावर आहे, काय बोलताय?
नाही, काय होतंय, गेल्या वेळेस सुद्धा एक रेकॉर्ड झालं. का रेकॉर्ड झालं तर याच्या मागे या ठिकाणी बैलगाडी मालकांचं सहकार्य, त्यामुळे या ठिकाणी हे शक्य होतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी यंदा सुद्धा या ठिकाणी एक सर गेल्या वर्षी साडेतीनशे गाडी माघारी गेली होती, त्यामुळे आपण या ठिकाणी ऑनलाईन घेतली आणि ऑनलाईन मध्ये कसं झालं, आता नव्याने बैलगाडी मालक या ठिकाणी उतरलेत आदत वासर घेऊन, त्यांना परत कुठेतरी न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी आपण आदतचा गट वेगळा केला आणि ओपनचा गट वेगळा केला. दोन दिवस मैदानाचं आपण आयोजन नियोजन केलं, त्यात सुद्धा या ठिकाणी आपण आदतला हजार गाडी घेतली आणि ओपनला एक हजार घेतली, तरी सुद्धा एक हजार बैलगाडी मालकांना या ठिकाणी या मैदानात सहभागी होता आलं. पुढल्या वर्षी आपण या ठिकाणी याच्यात आणखीन बदल करू, जेणेकरून सगळ्या बैलगाडी मालकांना सहभागी होता येईल. एकही या ठिकाणी तास असं राहणार नाही की मोकळं राहील म्हणून. सगळ्यांचे या ठिकाणी बायोडेटा घेऊन या ठिकाणी पुढल्या वेळेला गाड्यांची नोंद घेतली जाईल आणि सगळे टोटल या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होतील.
मोरे सरकार, आता मी तुम्हाला त्रास देत नाही, कारण का खूप प्रेशर आहे, तुम्हाला जिकडे तिकडे बोलवतात आहे. महाराष्ट्राच्या जनतेला पेडगावकर अं, ग्रामस्थ म्हणून एक काय संदेश द्याल?
एकच संदेश देतो या ठिकाणी, नाव कमवायसाठी मैदान घ्या, पैसे कोणी कमवतो, फक्त नावासाठी या ठिकाणी आपण काम करा. आणि हे शेतकरी बैल बैल हा शेतकऱ्याचा बैल, त्या शेतकऱ्यावरती आज तागायत अन्यायच होत आलाय, परंतु शेतकरी दिलदार मनाचा दिलदार माणूस आहे, जिथं या ठिकाणी सर्वांना वाटत आलाय, शेतकऱ्याने पिकवलं तर सगळे खातात. तसे या ठिकाणी हा बळीराजा आहे, या नंदीवरती या ठिकाणी हे क्षेत्र चाललंय, त्यांना कुठेतरी चांगले दिवस येऊ द्या. फक्त या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांना या ठिकाणी माझं एक नम्रतेची विनंती आहे की त्या बैलाला या ठिकाणी फक्त त्याच्यावरती अन्याय करू नका आणि बैलगाडी मालकांना चांगले दिवस येऊ द्या.
धन्यवाद मोरे सरकार.